या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहणार आहेत. तर पहा, मराठी आणि काही जी के सुद्धा पाहणार आहेत. व्हिडिओ खूप आपला एम पी असणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. तर आमच्या क्रिकेटपटूंची वाहवाह झाली, अधोरेखित शब्द वाक्यामध्ये कोणतं कार्य करतो? तर वाह वाह हा शब्द कोणतं कार्य करतो? तर मित्रांनो या ठिकाणी हे नामाचं कार्य करत आहे. बघा कशाचं, नामाचं या ठिकाणी कार्य होत आहे. एक्सप्लेशन जर पाहिलं तर दिलेल्या वाक्यामध्ये वाह वाह हे बघा मूळचं अव्यय आहे, पण या ठिकाणी त्याचा वापर नामासारखा केलेला आहे. वरील वाक्यामध्ये वाह वाह हे बघा अव्यय साधित नाम आहे. बघा कसं आहे, अव्यय साधित नाम आहे. पुढचा प्रश्न आहे, गुरुजींचे वागणे प्रेमळ आहे या वाक्यामधील धातू साधित नाव ओळखायचं आहे. पहा तर मित्रांनो या ठिकाणी वागणे काय बघा धातू साधित नाम आहे वागणे. तर दिलेल्या वाक्यामध्ये वागणे हा शब्द वाघ या धातूपासून तयार झालेला आहे, म्हणून त्याचा वापर बघा नामासारखा केलेला आहे. धातूंना प्रत्यय लावून तयार झालेल्या नामांना धातू साधित नाम असं म्हणतात. काय म्हणतात? धातू साधित नाम. पुढचा प्रश्न आहे पहा, भालचंद्र नेमाडे यांनी कोसला ही कादंबरी लिहिली, त्यामध्ये कोसला या शब्दाची जात आपल्याला ओळखायला लावलेली. तर कोसला या शब्दाची जात, तर मित्रांनो हे काय बघा विशेष नाम आहे. तर विशेष नाम बघा कोसला हे कोणाचं आहे बघा भालचंद्र नेमाडे यांची कादंबरी आहे आणि सामान्य नाम बघा कादंबरी आहे. विशेष नामाचं काय होत नाही, अनेक वचन कधीच होत नसते, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. खालीलपैकी विशेष नाम कोणतं आहे? तर समुद्र नाही आहे पहा, शहर पण नाही आहे, तापी या ठिकाणी मित्रांनो विशेष नाम आहे. तर आपल्याला नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी सुद्धा जागा आहेत आणि यासाठी बघा आपण जबरदस्त नोट्स घेऊन आलेलो आहे बघा I B P S पॅटर्ननुसार. ह्या नोट्स तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत. आपल्याला एकशे एकोणपन्नास रुपये हा जो काही नंबर दिसतोय आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, फोनपे किंवा गुगल पेला तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर घ्या, कारण की मी नोटची किंमत पुन्हा वाढवणार आहे, कारण की ह्याच नोट्स बघा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला महागमध्ये विकल्या जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा फक्त वीस विद्यार्थ्यांसाठीच एकशे एकोणपन्नास रुपयाला आहे. जे पटपट घेईन बघा त्यांना याचा लगेच लाभ होईल, किंवा हा क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी नोट्स घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण त्याचप्रकारे सगळं काही मिळणार आहे. पहा अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत I B P S पॅटर्ननुसार. ऑफर ही मर्यादित काळासाठी असणार आहेत आणि ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि त्वरित आपल्याला ह्या नोट्स लगेच मिळून जातील. बघा अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत, लवकरात लवकर घ्यायच्या आहेत. बघा टायमाला आपण आता तुम्ही पेपर चालू होतील, नंतर पेपर झाल्यानंतर तुम्ही म्हणता आधी घेतले असते तर परवडलं असतं, कारण की ज्यावेळेस पेपर चालू होतो त्यावेळेस घेऊन उपयोग नाही. ज्यावेळेस आत्ता शांततेचा काळ आहे, आत्ता आपल्याला या ठिकाणी घाम गाळायचा आहे, आत्ता मेहनत करायची आणि आता जर नोट्स वाचले चांगल्या प्रकारे, कारण की पेपरमध्ये काय येतं हे सगळं या ठिकाणी ॲनालिसिस करून आपण ह्या नोट्स बनवल्या आहेत. पहा अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला दहा हजार प्रश्न भेटणार आहेत, चालू घडामोडी भेटणार आहे, मराठी व्याकरणसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. पहा अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्यामुळे लगेच आपल्याला घ्यायच्या आहेत.
काय करायचं बघा, हा जो काही नंबर आहे किंवा हा क्यू आर कोड आहे याला तुम्हाला स्कॅन करून एकशे एकोणपन्नास पाठवायचे आहेत आणि याच नंबरला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि लगेच नोट्स मिळून जातील. पुढीलपैकी कोणत्या वाक्यामधील अधोरेखित शब्दाची जात सामान्य नाम आहे? तर कोणत्या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाची जात सामान्य नाम आहे? तर गावोगावी नारद मुनींची संख्या वाढलेली आहे. हे काय बघा या ठिकाणी नारद मुनींची आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पहा, दिलेल्या वाक्यामध्ये नारद मुनी हे मूळचं विशेष नाम असून त्याचा या ठिकाणी पहा वापर केलेला आहे, बरोबर. पुढचा प्रश्न पहा, वानर झाडावर चढले अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर हे काय बघा सामान्य नाम आहे, लक्षात ठेवा सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे काय तर आपल्याला माहिती आहे बघा वानर, झाड हे काय बघा सामान्य नाम आहेत. जातीवाचक नाम, विशेष नाम, व्यक्तिवाचक नाम यांनाच बघा सामान्य नाम म्हणतात. कृष्णा नदी बघा, कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते या वाक्यामध्ये विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. तर कृष्णा महाबळेश्वर हे काय आहेत पहा या ठिकाणी विशेष नाम आहेत, कृष्णा आणि महाबळेश्वर. विशेष नाम म्हणजे काय, विशिष्ट व्यक्ती, प्राणी, वस्तूचं नाव यांना आपण विशेष नाम म्हणतो. त्यामध्ये बघा कृष्णा आणि महाबळेश्वर हे काय आहेत, विशेष नाम आहेत. सामान्य नाम बघा नदी, बरोबर, पर्वत हे काय आहेत बघा सामान्य नाम आहेत. नेक्स्ट बघा, भाववाचक नामाचा गुणधर्म कोणता आहे? तर मित्रांनो यामध्ये सर्वसामान्य गुण किंवा वैशिष्ट्य असते, लक्षात ठेवायचं आहे. भाववाचक नाव कोणकोणते आहेत बघा, शांतता, गोडवा, सौंदर्य, मनुष्यत्व, गुलामगिरी, पाटीलकी, श्रीमंती हे आहेत बघा भाववाचक नाव. भाववाचक नाव बघा गुण किंवा धर्माला दिलेलं नाव असतं. या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे पुढील शब्दामधून भाववाचक नाव आपल्याला ओळखायचं आहे. तर आपल्याला दिसताना दिसतंय बघा गुलामगिरी हे काय आहे, भाववाचक नाव आहे. पहा गुलाम त्याला प्रत्यय लागलेला गिरी, म्हणून या ठिकाणी गुलामगिरी काय झाले, भाववाचक नाव झालेलं आहे. लिहितो काय बघा क्रियापद आहे, लिहिणारा धातू साधित आणि बिगर हे सामान्य नाम आहे. भाववाचक नाम नसलेला आपल्याला या ठिकाणी शब्द ओळखायचा आहे. मित्रांनो संत हा काय या ठिकाणी भाववाचक नाम नसलेला शब्द आहे. संत काय बघा सामान्य नामे, शांती, प्रेम, विश्वास ही भाववाचक नामे आहेत, त्यांचा वापर वाक्यामध्ये विशेष नाम म्हणून सुद्धा या ठिकाणी केला जातो. खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे? तर मित्रांनो सामान्य नामाचं अनेक वचन होत नाही, हा पर्याय या ठिकाणी चुकीचा आहे. पहा सामान्य नामाचं अनेक वचन होऊ शकतं बघा, सामान्य नावाचं अनेक वचन होऊ शकतं, पण विशेष नाम आणि भाववाचक नाम हे एक वचनामध्येच असतात. विशेष नाम आणि भाववाचक नाम हे एक वचनीच असतात. विशेष नाम आणि भाववाचक नामाचे अनेक वचन केल्यास ते सामान्य नाम होत असतात. लक्षात ठेवायचे काय होत असतात, सामान्य नाम होत असतात. पुढचा प्रश्न बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची नियोजित तारीख कोणती होती? तर मित्रांनो एकतीस मे अठराशे सत्तावन्न ही या उठावाची तारीख होती. पहा मुळशी सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण ठरले? तर शंकरराव देव हे ठरले होते. नेक्स्ट बघा, कोल्हापूर संस्थानामध्ये प्रशासकीय सेवेमध्ये मागासवर्गीयांसाठी पन्नास टक्के राखीव जागांची तरतूद शाहू महाराजांनी केव्हापासून केली होती? सव्वीस जुलै एकोणीसशे दोन पासून पहा शाहू महाराजांनी केली होती. पहा भारतीय राज्यघटनेमधील कलम दोनशे ऐंशी कशाशी संदर्भामध्ये आहे? तर मित्रांनो, हे वित्त आयोगाशी संदर्भामध्ये आहे. त्याच्यानंतर बघा, विठ्ठल रामजी शिंदे विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म कोणत्या राज्यामध्ये झाला? तर मित्रांनो, यांचा जन्म कर्नाटक या राज्यामध्ये झाला. कुठे? कर्नाटक. पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे महाराष्ट्र एक कितवे राज्य आहे? मित्रांनो, हे नववे राज्य आहे. कितवे? नववे राज्य आहे. भारतीय राज्यघटनेमधील कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये मतदाराची वयोमर्यादा एकवीस वरून या ठिकाणी अठरा वर्ष करण्यात आली? तर एकसष्टवी घटना दुरुस्ती आहे. कितवी पाहती? एकसष्टवी घटना दुरुस्ती. नंतर हे बघा, दुधवा नॅशनल पार्क हा कोणत्या राज्यामध्ये? तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. नेक्स्ट बघा, संत गाडगे महाराज विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अमरावती या जिल्ह्यामध्ये संत गाडगे महाराज विद्यापीठ आहे. भारतीय राज्य घटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार करण्यात आला? तर स्वर्णसिंग समिती. लक्षात ठेवा, स्वर्णसिंग. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्वे भारतीय राज्यघटनेने कोणाकडून घेतलेली आहेत? मित्रांनो, ही फ्रान्सकडून घेतली आहेत. कुठून? फ्रान्सकडून. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रामध्ये घोलवड ही कोणत्या पिकासाठी प्रसिद्ध आहे? तर चिक्कू या पिकासाठी मित्रांनो घोलवड हे प्रसिद्ध आहे. लक्षात ठेवा, चिक्कू. नेक्स्ट आहे बघा, राष्ट्रीय सागर संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, ही पणजी या ठिकाणी आहे. कुठे आहे बघा? पणजी या ठिकाणी आपल्याला ही पाहायला मिळते. छोटा नागपूर पठाराच्या बहुतांश भाग हा कोणत्या राज्यामध्ये येतो? तो मित्रांनो हा झारखंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन किती प्रतिनिधी हजर होते? तर राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनामध्ये बहात्तर प्रतिनिधी या ठिकाणी हजर होते. किती? बहात्तर. भारतामध्ये कोणत्या जातीची म्हैस सर्वाधिक दूध देणारी म्हैस आहे? तर जाफराबादी याचं बरोबर उत्तर आहे. पहा काय? जाफराबादी. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पहा पुणे. ऑपरेशन ब्लू स्टार हे कोणत्या वर्षी झालं? तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ऑपरेशन ब्लू स्टार झाला आहे. कधी? Operation blue star. संसदेने केलेला कायदा राज्यघटनेशी विसंगत आहे की नाही तपासण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार म्हणजे टिंबटिंब होय. तर न्यायालयीन पुनर्विलोकन होय. लक्षात ठेवा, न्यायालयीन पुनर्विलोकन होय. पुढचा प्रश्न आहे बघा, संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला पहिली बैठक झाली होती. भारतीय राज्यघटनेचे परिशिष्ट आठमध्ये भारतीय राज्यघटनेच्या परिशिष्ट आठमध्ये एकूण किती प्रादेशिक भाषा दिलेल्या आहेत? तर बावीस प्रादेशिक भाषा या ठिकाणी दिलेल्या आहेत. किती? बावीस. नुकतेच चर्चेत असलेलं सेंट्रल व्हिस्टा प्रोजेक्ट कशाशी संबंधित आहे? तर संसद भवनाशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचं आहे, संसद भवन. पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या पदाचा भारतीय राज्यघटनेमध्ये उल्लेख आढळत नाही? तर उपपंतप्रधानाचा या ठिकाणी आपलं उत्तर बरोबर आहे.
राज्यपालांना अभिभाषणासाठी कोण आमंत्रित करत असतात? तर महाधिवक्ता हे आमंत्रित करत असतात. नेक्स्ट पहा, राज्य राज्यसभेमध्ये घटक राज्यामधून एकूण किती सव सदस्य निवडले जातात? तर दोनशे अडतीस या ठिकाणी सदस्य निवडले जातात. पुढचा प्रश्न बघा, रेडक्लिफ लाईन कोणत्या दोन राष्ट्रांची सीमारेषा आहे? तर भारत आणि पाकिस्तान याचं बरोबर उत्तर आहे. गायीचा गर्भकाळ हा किती दिवसांचा असतो? तो दोनशे ऐंशी दिवसांचा या ठिकाणी गायींचा गर्भकाळ असतो पहा. पुढचा प्रश्न बघा, ठिबक सिंचनचे जनक म्हणून खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाला ओळखले जाते? तर ब्लास, ऑप्शन क्रमांक ए ब्लास. केंद्रीय मधमाशी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो ही पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुठं? पुणे जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट पहा, फळांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणून ओळखले जाते? तर पामोलॉजी असं यांना ओळखलं जातं. लक्षात ठेवा, पामोलॉजी. आंतरराष्ट्रीय भात संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर फिलिपाईन्स या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय भात संशोधन संस्था आहे. साक्षीदाराकडून मिळालेल्या वर्णनांच्या आधारे गुन्हा तपासण्याच्या अनुषंगाने काढलेले बोलकी चित्र म्हणजे काय? तर पोर्ट्रेट पार्ले. लक्षात ठेवा, पार्लेजी बिस्किट नाही तर पोर्ट्रेट पार्ले. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लॉर्ड रिपन यांनी कोणत्या वर्षी स्थानिक स्वराज्य संस्था संबंधित कायदा पास केला होता? तर अठराशे ब्याऐंशी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. कधी? अठराशे ब्याऐंशी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या दिवशी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली? तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, भारत जोडो अभियानाचे प्रणेते कोण आहेत? तर बाबा आमटे या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे पहा, बाबा आमटे. रोजगार हमी योजना भारतामध्ये सर्वप्रथम कोणत्या राज्यामध्ये चालू झाली? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजना चालू झाली होती. कोणत्या नदीला बिहारचे दुःख अश्रू असं म्हणतात? तर कोसी नदी. लक्षात ठेवायचं आपल्याला, कोसी नदीला या ठिकाणी बिहारचे दुःख अश्रू म्हणून ओळखले जाते. कोणत्या पोर्तुगीज खलाशाने भारताकडे येण्याचा मार्ग चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये शोधला? तर वास्को the gamma याचं उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे Vasco da Gama. Robert Clive याने सतराशे पासष्टमध्ये कोणत्या राज्यामध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली? तर बंगालमध्ये आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा, बंगालमध्ये. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? तर लॉर्ड डलहौसीने या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे पहा. मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणी छावणीमधील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? तर बराकपूर आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा, बराकपूर. सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन दरम्यान कोणी अनेक राज्य खालसा केले? तर लॉर्ड डलहौसी या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे पहा. विधवांच्या शिक्षणासाठी कोणी अनाथ बालिकाश्रमची स्थापना केली होती? तर महर्षी धोंडो केशव कर्वे याचं बरोबर उत्तर आहे.
नेक्स्ट पहा, महाराष्ट्रामधील पहिली जैव सुरक्षा मोबाईल प्रयोगशाळा कोठे आहे? तर वाशिम या ठिकाणी याचं उत्तर आहे. कुठं? वाशिम या ठिकाणी. नांदेड हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर गोदावरी नदीच्या काठावर आहे पहा नांदेड हे शहर, लक्षात ठेवा गोदावरी. प्रकाशाच्या अंतर्भूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेला प्रकाशाचं काय म्हणतात? तर प्रकाशाचं या ठिकाणी याला अपस्करण असं म्हणतात मित्रांनो. काय म्हणतात? प्रकाशाचे अपस्करण. मानवामधील जठराचा आकार हा सर्वसाधारणपणे इंग्रजीमधील कोणत्या अक्षराशी मिळता जुळता आहे? तर बघा आपल्या जठराचा आकार हा इंग्रजीमधील जे या अक्षराशी मिळता जुळता आहे पहा. अग्रमस्तिष्क या मेंदूच्या भागाकडून प्रामुख्याने कोणते कार्य होते? तर विचार प्रक्रिया या ठिकाणी केली जाते. कशी? विचार प्रक्रिया. मानवी हृदय किती कप्प्याचं बनलेलं आहे? तर मानवी हृदय मित्रांनो हे चार कप्प्यांचं या ठिकाणी बनलेलं आहे. किती? चार कप्पे. ऑक्सिजनयुक्त रक्त कशाद्वारे हृदयामधून सर्व शरीराला पुरवलं जातं? तर महाधमनीमार्फत रक्त या ठिकाणी पुरवलं जातं, महाधमनीमार्फत. वनस्पतीकडून पाण्याचं उत्सर्जन होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? त्याला बाष्प उत्सर्जन असं म्हणतात. काय म्हणतात? बाष्प उत्सर्जन. नेक्स्ट आहे, माधवराव पेशवे यांनी निजामाला पैठणजवळील कोणत्या ठिकाणी पराभूत केलं? तर राक्षस भुवन या ठिकाणी पराभूत केलं. लक्षात ठेवायचं आहे, राक्षस भुवन या ठिकाणी पराभूत केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय प्रश्न आहे, लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे तोडली? तर शाहिस्ते खान. लक्षात ठेवा, शाहिस्ते खान. नेक्स्ट पहा, अकबरने आग्र्याजवळ कोणतं नवीन शहर वसवलं? तर फतेपूर सिक्री या ठिकाणी आपलं उत्तर आहे पहा, फतेपूर सिक्री. कोणार्क या ठिकाणी कोणतं मंदिर आहे? तर सूर्ण सूर्य मंदिर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. टेलिफोनचा शोध हा कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर अलेक्झांडरने याचा शोध लावला पहा. आशिया खंडामध्ये कोणत्या देशात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती घडून आली? तर जपान या ठिकाणी आपलं उत्तर आहे पहा. काय? जपान. अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना काय म्हणतात? त्यांना मित्रांनो रेड इंडियन असं म्हणतात. काय म्हणतात? Red Indian. व्होल्टेअर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचं नाव काय होतं? तर कॅन्डिड. त्या ग्रंथाचं नाव होतं बघा कॅन्डिड. ऑप्शन क्रमांक दोन कॅन्डिड. भारताचे संविधान कधी स्वीकृत करण्यात आले? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या रोजी बघा स्वीकृत करण्यात आलं. टिंबटिंब या भागामध्ये कापड गिरणी जास्त आहेत. तर बघा परेल, वरळी आणि प्रभादेवी म्हणजे यापैकी सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. टिंबटिंबजवळ आरे कॉलनी येथे दुग्ध प्रक्रिया आणि दूध शीतकरण उद्योग चालतो. तर गोरेगाव आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. कुठं? गोरेगाव या ठिकाणी. टिंबटिंब येथे मोटारीचे सुट्टे भाग निर्मित उद्योग आहे. तर कुर्ला या ठिकाणी पहा मोटारीचे सुट्टे भाग बघा. त्याच्यानंतर बघा टिंबटिंब येथे ट्रॅक्टर निर्मिती उद्योग चालतो. तर कांदिवली या ठिकाणी बघा ट्रॅक्टर उद्योग निर्मित चालते.